दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या मंगळवार दिनांक 4 जून रोजी होणार असून अंबड वखार महामंडळाच्या गोदामात ही मतमोजणी होणार आहे. नाशिकमध्ये लोकसभेसाठी सरासरी 60.75 तर दिंडोरीत 65.75% मतदान पार पडले. याच पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दरम्यान काय तयारी आणि काय बंदोबस्त तैनात करण्यात आलाय याबाबत police आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिक माहिती दिली आहे.
Nashik शहरामध्ये दोन कॉन्स्टिट्युएन्सीज म्हणजे Nashik आणि दिंडोरी यांचं काउंटिंग होणार आहे. या दोन्हीचे स्ट्रॉंग रूम्स Nashik शहर हद्दीमध्ये आहेत. त्या दृष्टीने आम्ही योग्य police बंदोबस्त त्या ठिकाणी लावलेला आहे. 3 टायर police बंदोबस्त आहे. आतलं कॉर्डन जे आहे ते CRPF, त्याच्या बाहेरचं SRPF आणि त्याच्या बाहेरचं तिसरं आउटर कॉर्डन जे आहे ते स्टेट police म्हणजे सिटी Nashik पोलीसचं कॉर्डन आहे. त्याचबरोबर आम्ही 2 DCP, 4 ACP, 56 अधिकारी आणि साधारण 300 police अंमलदार, त्याचबरोबर 3 स्ट्रायकिंग या ठिकाणी तैनात केलेले आहेत. या ठिकाणी QRTचे फोर्सेस तैनात आहेत. या ठिकाणी bomb disposal squad, bomb checking असे स्पेशल फोर्सेस आहेत. RCPचं प्लाटून या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये सर्वत्र अलर्ट साऊंड करण्यात आलेला आहे. सर्वत्र एक्स्ट्रा police बंदोबस्त फील्डवर आणि रस्त्यावर सर्व शहरामध्ये राहणार आहे.
करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.